मला काय ब्लॉगिंग येत नाही, त्यामुळे मित्र म्हणलं चालू तरी कर, त्यामुळे चालू केले बघ. आज आपले मित्र आले सांगलीवरनं कोल्हापूरला. सिद्ध्याचा मान देऊन आठ जण येणार होते, तशी तशी दोघं आल्यात, पण सिद्ध्याचा मान आहे म्हणून आल्यात दोघं जण. त्यामुळे आपलं कोल्हापूर धावायला त्यांना न्यायला लागलोय आम्ही. त्यामुळे म्हटलं पहिला रंकाळा जाऊया, रंकाळ्याचा स्पॉट त्यांना आवडतोय खूप. तसं आम्ही निघालेलं रंकाळ्याला पहिला, पण प्रणव म्हणला एक सरप्राईज प्लॅन द्यायचा आहे, त्यामुळे जाऊन येऊया, इथं जवळ आहे. जवळजवळ म्हणत आम्ही पस्तीस किलोमीटर लांब गेलो होतो, पण नंतर कळालं की आपण तिब्बल सीट आहे. प्रणव आणि आर्या काय दोघं जण बसलेले आहेत, पण आम्ही तिब्बल सीट असल्यामुळे आम्हाला उतरत उतरत यायला लागलं. तसा प्रणवनं सरप्राईज प्लॅन केला होता, पण प्रणवलाच धप्पा बसला मोठा, प्रणवलाच सरप्राईज मिळालं मोठं. त्यामुळे म्हणलं आता मिळालं तर लवकर जाऊया, म्हणजे रंकाळ्या आपण फिरून सोंगाड्याला पण हॉटेलला जेवायला जायचं होतं. मग आम्ही तिथून काढल्या गाड्या आणि गेलो बघा. परत संध्याकाळचं टायमिंग झालं होतं, त्यामुळे म्हणलं आर टी ओला शंभर टक्के असणार, त्यामुळं काही विषयच नव्हता. त्यामुळे म्हणलं सिद्धूला अनेकदा चालायला लागणार.
रिक्षाला लय घाण तोटा, लय घाण, लय घाण तोटा ते रिक्षाला सोडतात, गंती ट्रॅफिक सोडतात मामा, ट्रॅफिक मामा.
मग म्हणलं बागल चौकात आता जायचंच आहे, तर मग म्हणलं लागलंच कॉफी घेऊन जाऊया. तर कॉफी घ्यायची म्हणलं मग आम्ही डायरेक्ट आलो सातबाईंच्या इथं. मग काय आर्यन व्हिडिओ चालू केलं होतं.
व्हॉट्सअप सांगलीतून डायरेक्ट आर्यन आपल्या चहाच्या गाडीवर सात आत्ता खतरनाक कॉफी प्यायला.
मग सात बाईंच्या संग व्हिडिओ करून मस्तपैकी आलो रंकाळ्यावर. मग रंकाळ्यावर काय, मग आर्यन ते नुसतं लागलीत की शूट बीट करायला, आणि स्वर्ग म्हणलं काय विषयच नाही, मस्त वातावरण झालं होतं रात्रीचं. आणि आर्यनला म्हणलं जरा विचार आहे तरी कसं वाटलं. ए भावानो, कोल्हापूर कसं वाटलं? अरे
हो, आता मी भेळचं गाडी दाखवतो तुम्हाला इकडे सगळी जरा.
इकडे इकडे खाली बघ ना, त्याला घेऊन जाशील.
अरे सॉरी, इथनं एक दोन तीन इथनं दिसला की नाही सर तुम्हाला सगळी भेळची गाडी दिसत जाते बघा. आणि आता इथनं आम्ही खर भेळ खाणार, आम्ही इथून जाणार हॉटेल
सोंगाड्या. मग रंकाळ्यावरून आम्ही आलो सोंगाड्याला. रात्रीचा वेळ झालता, मग म्हटलं काय अडचण नाही, सोंगाड्या आहे म्हणले काय विषय नाही. त्यामुळं आधी सोंगाड्यामध्ये एंट्री केली. तोपर्यंत इकडं बघतोय तर आर्यन व्हिडिओ कॉल करून दावत होता सगळं सोंगाड्याचं हॉटेल कसं आहे आणि सोंगाड्याला एवढी स्वच्छता आणि असा विषय जोरात आहे, मला माहिती आहे, मी गेलतो त्यामुळे मी घेऊन आलतो यासनी. मग म्हटलं चला जेवूया. मेनू पण आम्हाला दिला होता. मग मेनूमध्ये ठरवलं कोण कोण काय काय घेणार आहे. मग सगळ्यांनी ठरवलेलं की बटर चिकन घ्यायचं, पण आर्या शाकाहारी होता, त्यामुळे आर्याला व्हेजमध्ये बघितलं. ही आमची बटर चिकन थाळी आली होती. मी व्हेज माणूस. अरे हे कोल्हापूर विषय रे, हे कुठलं शाकाहारी काय काढलंयस? हा?
फोटोशूट दाखवतो, फोटोशूट.
त्यावरनं शिकलोय.
ही कुठलं फोटोशूट आहे? खाल्ल्यावर फोटो काढायला खाल्ल्यावर.
अरे ते झाडी नाही.
हा काय फोटो काढला भावाला फोटोशूट.
सांगलीवरून खास आले भाऊ जेवायला. जेवलाय, तनखा दिलाय. विचार घ्या भावाला, जेवण कसं आहे.
एकदम जेवण शेवट टॉपचा विषय.
विषय नाही जेवणाचा.
टॉपचा विषय.
क्वालिटी क्वांटिटी दोन्ही टॉप.
आलं तर सोंगाडा द्यायचं एकदम विषय हार्ड विषय तर नका.
आणि लास्ट मागणं घ्या, मागणं घ्या, घ्या मागणं घ्या.
टॉपचा विषय.
कसा आहे, कसा आहे शेवट रे.
भावांनो, कोल्हापूरकरांनी सांगलीकरांना हॉटेल सोंगाड्या आणले. विचारून घ्या विषय कसा आहे.
हॅशटॅग एक गाव पछाडलेलं आहे. हॅशटॅग हॉटेल
तर अशाच तऱ्हेने आपण आता सध्या घरात पोहोचलोय. बाहेर खूप थंडी होती, त्यामुळे काय फोन काय काढू वाटलं नाही आणि थंडीला घाण वाजत होती, त्यामुळे आत्ता घरात पोहोचलोय आणि रात्रीचं एक वाजून गेल्यात. त्यामुळं म्हटलं जर एंडिंग करूया ब्लॉग. असं पण चार्जिंग आपलं संपलेलं आहे, त्यामुळे आपण नेक्स्ट ब्लॉग पण करणार आहे, त्यामुळे तिथं पण सपोर्ट करायचा आहे आणि ह्या पण ब्लॉगला सपोर्ट करायचा आहे. आणि काय चुकलं असलं तर कमेंट जरूर करायचं आहे. त्यामुळं आत्ताच्या ब्लॉगमध्ये लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला लागते. त्यामुळे टाटा, बाय बाय.